प्रत्येकाला आयुष्यामध्ये एक नवीन सुरुवात हवी असते, जिथं ऊर्जा, शिस्त आणि समृद्धीचा नवीन प्रवास सुरू होऊ शकतो. म्हणूनच मी घेऊन येत आहे 11 दिवसांचं ब्रह्ममुहूर्ताचा एक प्रोग्राम, ज्या प्रोग्राममध्ये फक्त 11 दिवसामध्ये तुम्ही स्वतःला पूर्णपणे रिडिझाईन करू शकता. Awakening the power of your inner soul. या प्रोग्रामची इन्व्हेस्टमेंट बघायला गेलं तर 20-22 हजार असायला पाहिजे, मात्र पहिल्या 200 पार्टिसिपेंटसाठी फक्त ₹996. येस, म्हणजे दिवसाला 90 रुपयांपेक्षा कमी याची इन्व्हेस्टमेंट आपण ठेवलेली आहे. आणि हा प्रोग्राम ओपन टू ऑल आहे, जेही लोक याच्यामध्ये येऊ शकतील. 200 सीट्ससाठी ही डिस्काउंटेड ऑफर आहे. सो या रीलसोबत, या व्हिडिओसोबत असणाऱ्या ज्या डिटेल्स आहेत कॅप्शनमध्ये, त्यावर तुम्ही तुमचं लगेच साधारणतः पेमेंट करून या प्रोग्रामसाठी तुमची जॉईनिंग आत्ताच करू शकता. कारण या 11 दिवसांच्या चॅलेंजमध्ये तुमचं स्पिरिच्युअल कनेक्शन, तुमची पॉझिटिव्हिटी, तुमच्या ब्रह्मांडासोबत बोलण्याचा पॅटर्न आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची मुबलकता आणि आनंदाची चावी तुम्हाला शोधायला मदत होणार आहे. सो लगेच ॲक्शन घ्या आणि या प्रोग्रामसाठी रजिस्टर करा.